हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dress. ड्रेसच्या मराठीत अर्थ पोशाख, वेश, कपडे, वस्त्रे, बाह्य आवरण, कपडे घालणे, वस्त्र परिधान करणे, नेसणे, कपडे करणे किंवा विशिष्ट पोशाख करणे होत आहे. ड्रेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Where did you buy that dress? दुसरा वाक्य आहे, She wore a red dress. तिसरा वाक्य आहे, She bought a new dress. चौथा वाक्य आहे, The dress is too long. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.